सुप्रीम कोर्टानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश दिलेत आणि त्यानंतर सगळ्याच पक्षांनी त्यासाठी तयारी सुरू केली आहे. त्यातही सगळ्याच पक्षांचं लक्ष हे मुंबई महानगरपालिकेकडे लागून राहिलंय. त्यातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी मुंबई दौऱ्यामध्ये याबाबत आढावा घेतला आणि महत्त्वाचं म्हणजे याच दौऱ्यात एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे एक महत्त्वाचा प्रस्ताव दिल्याचं सुद्धा बोललं जात आहे, ज्यामुळे मुंबई पालिकेच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढणार का याबाबतचा सस्पेन्स देखील निर्माण झालाय. पाहुयात याच संदर्भातला हा Special Report. मुंबई महानगरपालिका महायुती एकत्र लढणार का? स्वबळाच्या चाचपणीची स्पर्धा काय घडणार? अमित शहांनी नेमका काय कानमंत्र दिला? सुप्रीम कोर्टानं चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर सर्वच राजकीय पक्षांची लगबग सुरू झालेली आहे. खास करून मुंबई महानगरपालिकेवर आपल्या पक्षाचा झेंडा फडकण्यासाठी सगळ्यांनीच कंबर कसली आहे. मात्र महायुती मुंबईसह इतर महानगरपालिकांच्या निवडणुका एकत्रित लढवणार का याबाबत अद्यापही स्पष्टता नाही. पण अमित शहांच्या दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यादरम्यान उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अमित शहा यांच्यासोबत मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत चर्चा केल्याचं समजतंय. मुंबई पालिकेत आपल्या पक्षातून एकशे सात जागांवर उमेदवार तयार असल्याचं एकनाथ शिंदेंनी अमित शहांना सांगितल्याचं सूत्रांनी सांगितलंय.
मुंबई महापालिकेमध्ये एकशे सात जागा मागितल्या की शंभर मागितल्या की अजून दोनशे सतरा मागितल्या, ह्याबाबत तुमच्या माध्यमातून आमच्या अ, अ, पर्यंत ह्या बातम्या सगळ्या येत आहेत, परंतु तसं चर्चा अद्यापर्यंत काही सुरुवात झालेली नाही. शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी घोषणाच केलेली आहे की भविष्यामध्ये ज्या निवडणुका होतील त्या आम्ही युतीच्या माध्यमातूनच लढू.
पण अमित शहांनी आपल्या दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यात मुंबई, ठाणे आणि पुणे अशा महत्त्वाच्या महानगरपालिकांचा आढावा घेतला असून या महानगरपालिका भाजपनं स्वबळावर लढाव्यात असे संकेत दिल्याचीही माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याबाबत भाजपचे नेते काय म्हणाले ते देखील पहा.
या विषयाचा निर्णय प्रदेश भारतीय जनता पार्टी देवेंद्रजींच्या नेतृत्वात करेल. आमचं सगळ्यांचं ठरलंय, आम्ही महायुतीत लढू आणि महायुतीत सरकार आणू. सरकार मुंबईकरांची सेवा करायला महायुतीचंच भाजपच्या नेतृत्वात मुंबई महापालिकेत येईल. जागांची चर्चा सुरू झालेली नाही.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे की आम्ही महायुती म्हणून लढवणार आहोत. ज्या ठिकाणी काही अडचणी येतील त्या लोकल स्तरावर आम्ही निर्णय घेऊ, समन्वयातना मार्ग काढू, परंतु आम्ही महायुती म्हणूनच त्या ठिकाणी एकमेकांशी संवाद साधत पुढे जाणार आहोत, एवढी स्पष्ट भूमिका आमची त्या ठिकाणी आहे.
तर दुसरीकडे महायुतीमध्ये महापालिका एकत्र किंवा वेगळं लढण्याबाबत अद्याप ठरलेलं नसलं तरी ठाकरेंच्या शिवसेनेनं मात्र त्यावर तिरकस भाष्य केलंय. तर काँग्रेसनंही त्याबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे.
मुंबईकरांना एकच सांगते की या मुंबईमध्ये ही संकट आल्यानंतर पहिला धावलाय तो उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आदेश द्यायच्या आधी शिवसैनिक आणि मग सरसकट सर्वच उतरलेले आहेत तुमच्या मदतीसाठी आणि करत आहेत.
स्थानिक नेतृत्वाला आम्ही सर्व अधिकार देत आहोत. त्यामुळे आमचे येथील खासदार असतील, आम्ही लवकरच संघटनात्मक या ठिकाणी जे काही आवश्यक त्या दुरुस्ती आणि बदल आहोत ते देखील करणार आहोत आणि त्या अनुषंगानं स्थानिक आमचं संघटन जे आहे त्या पातळीवर याचे सर्व निर्णय होतील आणि जोरकस पद्धतीने आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि जिंकणार आहोत.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढवल्या जाव्यात असं उपमुख्यमंत्री eknath shinde यांना वाटतंय. मात्र मुंबई महानगरपालिकेवर एक हाती भारतीय जनता पक्षाची सत्ता असावी हे स्वप्न गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचं आहे. त्यामुळेच मुंबई महानगरपालिका निवडणूक महायुती एकत्र लढणार का याबाबत अद्याप तरी सस्पेन्स कायम आहे.
मुंबई महानगरपालिका महायुतीत लढवली जाणार का किंवा स्वतंत्र भारतीय जनता पक्ष या निवडणुकीत समोर जाणार याबाबत अद्यापही सस्पेन्स कायम आहे. उमेश करंजकर, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.